या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
भगवान बिरसा मुंडा यांची जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्याच निमित्त आपल्यासोबत प्राध्यापक कमलनारायण उईके सर आहेत. नेमकं सर काय सांगू शकाल, भगवान बिरसा मुंडा यांची जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे, काय सांगू शकाल?
भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण देशामध्येच जनजाती गौरव दिवस भगवान बिरसा मुंडा 150वी जयंतीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या जयंतीनिमित्त आज संपूर्ण देशामध्ये एक भारतीय जनता पार्टीतर्फे एका कार्यक्रमाचं विविध उपक्रमांचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उपक्रम होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून अमरावती जो जिल्हा आहे तर अमरावती जिल्हा भारतीय जनता पार्टी उत्सव प्रमुख म्हणजे या बिरसा मुंडा 150व्या जयंतीचा जिल्हा उत्सव प्रमुख म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली. आमचे सन्माननीय मार्गदर्शक रविराजजी देशमुख साहेब, अमरावती जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, तसेच सरचिटणीस माननीय शंतनुजी देशमुख साहेब, सुमितजी पवार साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे अमरावती जिल्ह्यामध्ये या समितीचं नियोजन करण्यात आलं. माझ्याबरोबर या समितीमध्ये वरुड शहराध्यक्ष आदिवासी मोर्चा भारतीय जनता पार्टी ईश्वर सलामे, तसेच या कमिटीमध्ये मनोज उईके आणि मोर्शी तालुका ज्या आदिवासी मोर्चा भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष देवीदासजी उईके माजी PSI, अशी आमची पूर्ण कमिटी बनलेली आहे. याचं जी खरी प्रेरणा आहे ती प्रेरणा आहे या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आताच मागे झालेल्या मन की बात या कार्यक्रमामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख करून सांगितला की मन की बात या कार्यक्रमामध्ये त्यांनी 22 ऑक्टोबरला जे कोमराम भीम या आदिवासी क्रांतिकारकाची जयंती साजरी करण्यात आली त्याचा उल्लेख केला होता आणि त्यांनी निजामांच्या विरुद्ध कसा संघर्ष केला आणि आदिवासी समाजातील एका क्रांतिकारी योद्ध्याचं या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि आदिवासी समाजाच्या हक्क व अधिकारांमध्ये काय योगदान राहिलं याचा उल्लेख माननीय प्रधानमंत्र्यांनी केला. सोबतच 15 नोव्हेंबरला जनजाती गौरव दिवस म्हणजे भारतातील समस्त आदिवासी समुदायाचा गौरव करण्यासाठी तुम्ही सर्वांनी भगवान बिरसा मुंडा आणि कोमराम भीम यांची माहिती तरुणांनी घ्यायला पाहिजे असा संदेशसुद्धा दिलेला आहे आणि त्यानिमित्तानं याचं नियोजन केलं आहे.
सर, 8 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या कार्यक्रम कालावधीमध्ये नेमकं कुठल्या कुठल्या प्रमुख पाहुण्यांना या कार्यक्रमाला बोलावण्यात आलं आहे?
8 ते 15 नोव्हेंबरसाठी एक राज्य स्तरावरची एक कमिटी नेमण्यात आलेली आहे. त्या कमिटीचे जे प्रमुख आहेत, ज्यांच्याकडे ती शासकीय समन्वयक म्हणून जी जबाबदारी दिली आहे, ते आहे आमच्या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके आणि त्यांच्याबरोबर बाकी जी टीम आहे, श्री विजय चौधरी, श्री अशोक नेते माजी खासदार आहेत, डॉक्टर भारती पवार आहे माजी केंद्रीय राज्यमंत्री आहेत, श्री किशोर काळकर आहेत, श्री अशोक एरनाक आहे, श्री संतोष जनाठे आहेत, श्री रमेश मावसकर, श्री ND Gavit, Shri Prakash Gedam, Shri Pintu Pawara आणि श्री आकाश मडावी ही सर्व एक राज्याची टीम बनवलेली आहे. परंतु या ठिकाणी स्थानिक ठिकाणी आम्हाला जिल्ह्याभरात या कार्यक्रमांचं आयोजन करताना त्या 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 ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जे काही असतील त्यांना आम्ही या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बोलवू शकतो.
येत्या 8 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहाने संपूर्ण भारतभर साजरी होणार आहे. तर याच उत्साहामध्ये नेमकं कुठले कुठले कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे?
की 8 तारखेपासून ते 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व लोकांनी आपापल्या व्हॉट्सॲपच्या, फेसबुकच्या, इंस्टाग्रामच्या ज्या सोशल मीडियावरचे आपले स्वतःची जी DP आपण लावतो त्या ठिकाणी स्वतःच्या ऐवजी भगवान बिरसा मुंडांची DP सगळ्या तरुणांनी, तरुणींनी, सगळ्या लोकांनी लावावी, जेणेकरून पूर्ण सप्ताहभर भगवान बिरसा मुंडा सगळीकडे दिसतील आणि त्यांच्या या 150व्या जयंतीची माहिती बरोबर पोहोचली जाईल. दुसरं आहे शोभायात्रा. दरवर्षी आदिवासी समाज संपूर्ण देशामध्ये अत्यंत उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये भगवान बिरसा मुंडांची शोभायात्रा काढत असते. विविध ट्रॅक्टरमध्ये, रथामध्ये भगवान बिरसा मुंडांच्या मूर्त्या, प्रतिमा ठेवून सजावट करून आणि त्याच्यासमोर आदिवासी सांस्कृतिक नृत्य, विविध उपक्रम या पद्धतीनं जे काही शोभायात्रा काढते त्याचंही आयोजन करण्याचं म्हणजे नियोजित आहे. त्याबरोबरच अनेक स्पर्धा घेण्यासाठी सुद्धा आम्हाला भारतीय जनता पार्टीने सांगितलेले आहे की देशातील तमाम आदिवासी जनतेने विविध शाळा, महाविद्यालय, वसतिगृह, आश्रमशाळा किंवा ज्या ठिकाणी विद्यार्थी एकत्र येत असतील त्या ठिकाणी चित्रकला स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, त्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धा घेऊन त्या माध्यमातून भगवान बिरसा मुंडांची 150वी जयंती जनमानसामध्ये, सामान्य माणसापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत या माहितीबद्दल म्हणजे याची माहिती पोहोचली पाहिजे, हा एक उपक्रम आहे. आणि अत्यंत दोन महत्त्वाचे उपक्रम यामध्ये आणखी सांगितलेले आहे. एक म्हणजे युवा संमेलन.
आपण यूथ फेस्टिवल युनिव्हर्सिटीच्या लेवलला आपण ऐकत असतो, तर भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त युवकांना एकत्र करून संमेलन भरवणे, युवकांमध्ये भगवान बिरसा मुंडांचा इतिहास, त्यांचा लढा, त्यांची क्रांती याची एक प्रकारची जनजागृती आणि त्या निमित्त युवकांची वेगवेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी राबवणे, त्यांच्याकडून वेगवेगळे उपक्रम करून घेणे, त्यांच्या कौशल्याला प्रोत्साहन देणारे, त्यांच्यातील सुप्त गुण जे दडलेले असतील त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रोत्साहन देणारे असे विविध उपक्रम त्या युवा संमेलनात राबवून घेणे हे सुद्धा याचं आयोजन आहे. आणि एक आहे सन्मान मेळावे, म्हणजे भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त या समाजातील प्रतिष्ठित, या समाजातील गुणवंत, या समाजातील जे लोक आता नोकरीला लागले असतील किंवा इतरांसाठी प्रेरणास्थान ठरतील असं काहीतरी प्रेरक कार्य केलं असेल, अशा चांगले उपक्रम करणाऱ्या लोकांचा सन्मान करणे, त्यांचा सत्कार करणे हाच खऱ्या अर्थाने सन्मान क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांच्या 150वी जयंतीनिमित्त त्यांचाच केलेला हा सन्मान राहील. म्हणून सन्मान मेळावे आणि वेगवेगळे जे चौक असतील, म्हणजे समजून घ्या वेगवेगळ्या शहरांमध्ये चौक असतात, काही चौकांना नावं दिलेले नसतील तर त्या विविध शहरांमध्ये जर भगवान बिरसा मुंडाचं नाव तिथल्या चौकांना, विविध स्थळांना जर देता येत असेल तर ते या निमित्तानं एक 6व्या क्रमांकावर हा पॉईंट आपल्याला दिलेला आहे की प्रमुख चौक, रस्ते, आरोग्य केंद्र यांचे नामकरण झाले नसल्यास भगवान बिरसा मुंडा यांचे नाव द्यावे. आणि एक शेवटचा उपक्रम याच्यामध्ये असा आहे की स्वच्छता आणि दीपोत्सव. म्हणजे काय करायचं आहे तर भारतातील तमाम आदिवासी बांधवांनी आणि विशेषतः मी अमरावती जिल्ह्याचा जिल्हा उत्सव प्रमुख म्हणून आवाहन करतो की या जिल्ह्यातील तमाम आदिवासी सामाजिक राजकीय संघटनांनी एकत्र येऊन आणि आदिवासी बांधवांनी आपापल्या वैयक्तिक पातळीवर सुद्धा आपापल्या गावाला बिरसा मुंडा जयंतीनिमित्त, त्यांच्या 150वी जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे. म्हणजे जे आमचे सन्माननीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वच्छ भारत अभियान जे सुरू केलेले आहे 2014ला ते सत्तेत आल्यापासून या देशामध्ये स्वच्छता मोहीम सुरू आहे, तर त्याचाच एक भाग म्हणून बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सुद्धा आपण आपापल्या शहरामध्ये, गावामध्ये, वस्तीमध्ये, मोहल्ल्यामध्ये आपण स्वच्छता मोहीम घेऊन एक स्वच्छता अभियान मंडल स्तरावर सुद्धा आपण राबवू शकतो. आणि जो दीपोत्सव आहे तर आपण आपल्या आपल्या ठिकाणी बिरसा मुंडाचं स्मारक असेल तर त्या ठिकाणी किंवा इतरही महापुरुषांचे स्मारक असेल तर त्यांच्याही पुढं किंवा आपल्या घरापुढं अंगणामध्ये आपण दिवे लावून बिरसा मुंडांचा तो सन्मान करू शकतो. किंवा 150 हे वर्ष पूर्ण झाल्यामुळे इंग्रजी आकडा 150चे आपण त्या डिझाईनमध्ये दिवे रचून त्याची एक प्रकाश निर्माण करून आणि बिरसा मुंडा जयंती याचंसुद्धा डिझाईन दिव्यांच्याच माध्यमातून करून त्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या कार्याचा हा गौरव हाच या देशातील आदिवासींचा, जनजाती समाजाचा जनजातीय गौरव दिवस म्हणून हा उपक्रम भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्यातर्फे राबवला जात आहे. या ठिकाणी आम्हाला आमचे जे वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आहेत उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम आम्ही चांगल्या पद्धतीनं या पूर्ण जिल्ह्यामध्येच घेणार आहोत. विशेष करून वरुड मोर्शी मतदारसंघात विविध गावांमध्ये याची अंमलबजावणी आम्ही करणार आहोत. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष रविराजजी देशमुख साहेब, शंतनुजी देशमुख साहेब आणि सुमित पवार साहेब या सगळ्यांचं वेळोवेळी जे मार्गदर्शन लाभत जाईल त्यानुसार आम्ही हे शेवटच्या घटकापर्यंत हा उपक्रम साजरा करण्याचं प्रयोजन आमचं आहे.
संत्रानगरी वरुड शहराचे आदिवासी मोर्चाचे शहराध्यक्ष ईश्वर शिवकुमारजी सलामी आपल्यासोबत आहेत. सर, भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होणार आहे, संपूर्ण भारतभर साजरी होणार आहे. 8 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. सर, 15 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला कुठल्या कुठल्या मान्यवरांची उपस्थिती राहायला लाभणार आहे सर?
येत्या 15 नोव्हेंबरला पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी व माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती व जनजाती गौरव दिवस म्हणून नागपूर येथे साजरा करण्यात येणार आहे.
नागपूर.
तरी सर्व आदिवासी बांधवांनी उपस्थिती राहावी ही विनंती.
सर, 8 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबरमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. तर युवकांना आणि महिला मंडळांना तुम्ही काय आवाहन कराल? एक तुमच्या आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणात समाजात प्रचार प्रसार झाला पाहिजे याकरता एक पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलं आहे, तर नेमकं काय मेसेज द्याल सर तुम्ही?
येत्या 15 नोव्हेंबर 2025ला भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त 150वी आपण जनजाती गौरव दिवस आपण आज साजरा करणार आहोत. सर्वांनी शोभायात्रेमध्ये आपण वेशभूषा, पारंपरिक वेशभूषा, त्यानंतर आपण एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आपण चित्रकला स्पर्धा महाविद्यालयीन स्तरावर आपण आयोजित करावी ही सर्वांना विनंती आहे. त्याच्यानंतर युवा संमेलन आपण घ्यायचं ठरवलेलं आहे. युवा संमेलन महाविद्यालयीन स्तरावर, शाळा स्तरावर किंवा स्थानिक शहराच्या स्तरावर आपण ते घेऊ शकतो. जिल्ह्यातील प्रमुख चौक असतील ज्यांना कुठलेही नामकरण झालेले नसेल तर अशा स्थळांना भगवान बिरसा मुंडा यांचे नाव देण्यात यावे ही एक विनंती. स्वच्छता व दीप उत्सव आपण साजरा करायला पाहिजे. मंडळ स्तरावरती जे काही स्वातंत्र्य सेनानी असतील त्यांच्या स्मारकांची आजूबाजूची साफसफाई करावी, स्वच्छता करावी व तिथे एक दीप उत्सव हा आपण साजरा करायला हवा ही सर्वांना विनंती. या मोर्शी वरुड मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय श्री उमेशजी उर्फ चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम साजरा होणार आहे. त्यांचे समिती प्रमुख म्हणून श्री कमल नारायणजी उईके यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे. हा कार्यक्रम 15 नोव्हेंबर 2025ला जनजाती गौरव दिवस म्हणून नागपूर येथे साजरा होणार आहे. त्यासाठी जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी तिथे जास्तीत जास्त सहभागी व्हायचं आहे.
सर, जनजाती गौरव दिवस मोठ्या उत्साहाने 15 नोव्हेंबरला साजरा होणार आहे. तर नेमकं या कार्यक्रमासंदर्भात आपण नेमकं तुमच्या आदिवासी बांधवांना नाही तर संपूर्ण वरुड मोर्शी मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल सर तुम्ही?
या वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सर्व खेड्यापाड्यातील, शहरातील आदिवासी बांधवांना आवाहन आहे की आम्ही हे सगळं पक्षाच्या तर्फे, भारतीय म्हणजे जनता पार्टीतर्फे जनजाती गौरव दिवस आणि भगवान बिरसा मुंडा 150वी जयंती उत्सवानिमित्त आम्ही आयोजन करत आहोतच, परंतु सर्व जनतेला, आमच्या आदिवासी बांधवांना आवाहन आहे की चंदूभाऊ यावलकर जे आपले लोकप्रिय आमदार आहेत ते आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे तर आपण कार्यक्रम घेऊ, परंतु येणाऱ्या 15 तारखेला नागपूरला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत जो भगवान बिरसा मुंडा 150वी जयंती व जनजाती गौरव दिवस साजरा केला जात आहे, या कार्यक्रमामध्ये तळागाळातल्या प्रत्येक आदिवासी बांधवाने चांगल्या वेशभूषेसहित आपल्या परंपरा जपत आणि जनजागृती करत सगळ्या बांधवांनी मोठ्या संख्येनं ताकदीने त्या ठिकाणी सहभागी व्हायचे आहे. आणि या निमित्तानं संपूर्ण देशाला तुमच्याच माध्यमातून आपल्या महापुरुषाचा इतिहास, आपल्या महापुरुषाचा गौरव तुम्हा सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने नागपूरला 15 तारखेला उपस्थित राहा.
हा जो जनजाती गौरव दिवस 15 नोव्हेंबर रोजी जो साजरा होणार आहे तो आमच्यासाठी एक सण म्हणूनच असल्यासारखा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टी हा सण साजरा करत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी व राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्व हा कार्यक्रम साजरा होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने हा कार्यक्रम साजरा होणार आहे. तरी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
हा अत्यंत अभिमानास्पद आणि गौरवास्पद क्षण आहे आमच्या सर्व आदिवासी बांधवांसाठी, कारण भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडत आहे की क्रांतीसूर्य महामानव धरती आबा भगवान बिरसा मुंडा किंवा कोमराम भीम यांच्यासारख्या महापुरुषांचं नाव राष्ट्रीय पातळीवर देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या तोंडातून निघत आहे आणि मन की बातसारख्या सार्वजनिक कार्यक्रमातून ज्याला कोट्यवधी लोक लाईव्ह बघतात अशा कार्यक्रमांमध्ये आज आमच्या महापुरुषांचा गौरव सुरू आहे. त्यामुळे हा कार्यक्रम माननीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदी साहेब तसेच आमचे महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालीच या कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि म्हणून आम्ही सर्व आनंदी आहोत. आणि सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने खरं तर मी मनापासून सर्वांचा ऋणी राहील, मी सर्वांचा आभार मानेन की पहिल्यांदाच कोण्यातरी राजकीय पक्षाने राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. याच्या आधी कोणत्याही पक्षाला हे सुचलं नाही किंवा त्यांना वाटलं नाही आणि आतासुद्धा महाराष्ट्रात केवळ भारतीय जनता पार्टीच अशा प्रकारचा कार्यक्रम महापुरुषाचा भगवान बिरसा मुंडांच्या 150व्या जयंतीचा कार्यक्रम घराघरात पोहोचवण्यासाठी आठवड्याभराचा कार्यक्रम राबवत आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींमुळे आदिवासी समाजामध्ये एक सन्मान, एक चेतना निर्माण होईल आणि निश्चितच ते सर्व लोक त्यांचे म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आभार मानतील. आमच्या मोर्शी विधानसभेचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर साहेब यांचं मी मनापासून आभारी आहे की ही जी आम्हाला संधी मिळालेली आहे ही त्यांच्यामुळे मिळालेली आहे आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी ही संधी वरून आम्हाला प्राप्त करून दिली असे या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच आमचे पालकमंत्री या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि आमच्या अमरावती जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख साहेब या सगळ्यांमुळेच ही आम्हाला संधी मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.